नमस्कार. 9 तारखेला भारताच्या उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक होती ती पार पडली आणि त्या निवडणुकीत इंडिया आघाडी आणि NDA यांचं जे परस्पर संख्याबळ जे होतं त्याची एक प्रकारे अग्निपरीक्षाच झाली. मागच्या काही महिन्यातलं जे वातावरण होतं ना की नितीश आणि चंद्राबाबू हे कधीही मोदींची साथ सोडतील, केंद्रातलं सरकार कोसळेल आणि परत एकदा मोदींचं पितळ उघडं पडेल, अशा पद्धतीचं जे वातावरण पसरवलं जात होतं आणि त्याची कदाचित लिटमस टेस्ट ही या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या दरम्यान होईल असं म्हटलं जात होतं. आणि 9 तारखेला काहीतरी मोठं वादळ येणार, मोठे फेरबदल होणार असं सगळं म्हटलं जात होतं. आणि नेमकं त्याच वेळेस असं झालं की जवळपास 15 एक मतं फुटली, क्रॉस वोटिंग झाल्या आणि उपराष्ट्रपती जे आहेत ते NDAचे उमेदवार निवडून आले. आता ही जी नामुष्की इंडिया आघाडीवर आलेली आहे, गिरे तो भी टांग उपर जे म्हणतात तो प्रकार सुरूच आहे. त्यानंतरही sanjay raut हे त्याचं जिथं जागतं उदाहरण आहे. आता या सगळ्या निकालानंतर जेव्हा संजय राऊतांना विचारलं गेलं, मग sanjay raut ज्या पद्धतीनं उत्तर देत होते ते आपण पाहिलं, ऐकलं. सकाळ सकाळी हा सगळा भोंगा वाजून झाल्यानंतर sanjay raut दुपारी 12, 12:15च्या सुमारास दादरच्या शिवतीर्थावर पोचले. शिवतीर्थ म्हणजे छत्रपती शिवाजी मैदानासमोर, म्हणजे शिवाजी पार्क मैदानासमोर असलेलं मनसे प्रमुख raj Thackeray यांचं निवासस्थान शिवतीर्थ. आता अर्थातच sanjay raut एकटे नाही गेले, त्यांच्यासोबत त्यांचे पक्षप्रमुख होते uddhav thackeray. तर uddhav thackeray राज ठाकरेंच्या भेटीला सातत्यानं जायला लागलेले आहेत. म्हणजे गणेशोत्सवादरम्यान गेले, त्याआधी 5 तारखेला जो विजयी मेळावा झाला त्यात भेटले. तर कालची त्यांची जी भेट आहे त्या भेटीवर ज्या चर्चा सुरू आहेत त्या एका बाजूला ठेवा, पण हे नेमकं कारण काय आहे की uddhav thackeray तातडीनं आदल्या दिवशी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी एवढ्या तातडीने मातोश्रीचे हे भालदार चोपदार शिवतीर्थावर पोचले, त्यामागे कारण काय? तर तब्बल 6 खासदार उबाठा गटाचे यांनी क्रॉस वोटिंग केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अर्थात हे नाकारलं जात आहे, ते काही मान्य करणार नाहीत. क्रॉस वोटिंग झालं, 15 मतं एकंदर फुटली, त्यातली 6 मतं जर उबाठाची असतील तर चिंतेचं कारण आहे आणि हे चिंतेचं कारणच उबाठांना राजदरबारी घेऊन गेलेलं आहे. आता raj Thackeray हा एकमेव तरुणोपाय उबाठा गटाकडे उरलेला आहे, जर हजारो कोटींची मुंबई महानगरपालिका पुन्हा आपल्या ताब्यात ठेवायची असेल तर. कारण shivsena ही जी संघटना माननीय बाळासाहेबांनी स्थापन केली होती, या संघटनेला खऱ्या अर्थानं बाळसं मिळत गेलं ते वेगवेगळ्या आंदोलनांमधून, पण आर्थिक रसद जी मिळायला सुरुवात झाली, पक्ष खऱ्या अर्थाने वाढला, संघटना खऱ्या अर्थाने वाढली ती 1985 सालच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांनंतर. जशी मुंबई महानगरपालिका ताब्यात आली तसा आर्थिक पुरवठा जोमानं व्हायला लागला आणि मग पक्षकार्य जोरदार सुरू झालं. shivsena राज्यभरात वाढली, फोफावली. मातोश्री हे एक मजली घर, मग त्याचे 4 इमले चढले, मातोश्री 1, मातोश्री 2, लंडनमधलं 3 आणि 4, हे सगळं कसं घडलं तर त्यामागे मुंबई महानगरपालिका हा मोठा फॅक्टर आहे. अर्थात 95 साली भाजपबरोबर राज्यात सत्ता येणं, ज्याला आपण शिवशाही म्हणायचो, तो एक 4, 4.25, 4.5 वर्षाचा कालावधी. आता 2014ला सत्तेमध्ये सहभागी असणं, हे सगळं सोडलं तर खऱ्या अर्थानं मुंबई महानगरपालिका, नंतर ठाणे महानगरपालिका, मग इतर छोट्या मोठ्या नगरपालिकांमधलं शिवसेनेचं यश आणि या महानगरपालिकांमधून कंत्राट आणि इतर सगळ्या गोष्टींमधून मिळणारी जी काही आर्थिक रसद आहे, हीच खरी या संघटनेच्या मालक, चालक, संचालक यांची जमापुंजी आहे. आणि मग ते जे काही वलय निर्माण झालं, राजकीय वलय, आडनावाचं आणि इतर सगळ्या गोष्टींचं, तर ते वलय कुठेतरी वापरून वेगवेगळ्या उद्योगपतींची कामं, कॉर्पोरेट सेक्टरची कामं, यातून मलिदा मिळतोच. आता हे कसं मिळवलं जातं, कसं केलं जातं, ही भ्रष्टाचाराची जी काही गाथा आहे ती पुन्हा पुन्हा काय गाऊन दाखवायची, किंवा आता विषय नाही आहे, विषय वेगळा असल्यामुळं ते आता मी त्याची पुनरावृत्ती टाळतोय. मुद्दा हा आहे की हे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्यानं जी काही खळबळ माजणार आहे आणि असं जे काही चित्र निर्माण केलं जात आहे विशेषतः आपल्या मीडियाकडून, कारण काल बघितलं तर शिवतीर्थाबाहेर म्हणजे राज ठाकरेंच्या बंगल्याबाहेर एक आमचा तरुण तडफदार असा राजबिंडा चेहऱ्याचा आणि देखणा ज्याला पत्रकार म्हणतो आम्ही, तो पत्रकार सातत्यानं सांगत होता की विश्वसनीय आणि प्रमुख राजकीय सूत्रांनुसार, आता हे विश्वसनीय प्रमुख राजकीय सूत्र नेमके कोण असतात आणि ते कुठे बसतात, कुठे राहतात याचा काही अजून थांगपत्ता लागलेला नाही. पण या अशा प्रमुख विश्वसनीय राजकीय सूत्रांनुसार शिवतीर्थ बंगल्यामध्ये जी 2-2.5 तास बैठक झाली उद्धवजी आणि राजसाहेबांमध्ये, त्यात असं ठरलं की दसरा मेळाव्याच्या शुभ मुहूर्तावर युतीची घोषणा होणार आहे आणि मग पालिका निवडणुकीचं जे काही बिगुल वाजेल एक युती म्हणून मनसे आणि शिवसेनेची. अर्थात बरेच लोक खुश झालेत, बरेच लोक नाराज झालेत. मुळातच हे दोन बंधू वेगळे का झाले होते हा एक मोठा प्रश्न या क्षणी कुणाला पडलाय की नाही मला माहीत नाही. raj Thackeray का बाहेर पडले? त्यांचं नेतृत्व दाबलं जात होतं, त्यांना डावललं जात होतं शिवसेनेत. मूळ प्रश्न ज्याला म्हणतो आपण की दुखणं काय होतं, तर हेच होतं की शिवसेनेचं नेतृत्व कोणी करायचं. भले राजसाहेब म्हणतायत की नाही मला काही शिवसेनेचं नेतृत्व करायची इच्छा नव्हती, पण माझी घुसमट होत होती म्हणून मी बाहेर पडलो. ही घुसमट काय होती हे त्यांनी नंतर वारंवार त्यांच्या भाषणांमधून स्पष्ट केलेलं आहे. एका अर्थाने त्यांना त्यांचं राजकारण करू दिलं जात नव्हतं. त्यांची जी काही नेतृत्व शैली होती त्यांना फक्त भाषणांपुरतं वापरून घेणं, प्रचारात वापरणं, नंतर मग पुढचे 4 वर्ष त्यांना अडगळीत टाकून देणं, हे जे काय चाललं होतं याचा अर्थ काय होता की शीर्षस्थान जे आहे पक्षाचं तिथं फक्त दादूला बसायचं होतं आणि राजाला मागे ढकलायचं होतं. दादू कोण आणि राजा कोण ही टोपण नाव आहेत दोन भावंडांची. तर हे सगळं आपल्यासमोर अगदी स्वच्छ आणि स्पष्ट असताना मराठी माणूस सातत्यानं असा विचार करताना दाखवला जातोय. म्हणजे मीडिया असं सांगते की बघा ट्रेनमध्ये चर्चा असतात, बस स्टॉपवर चर्चा असतात की हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत. हे दोन भाऊ एकत्र येण्यानं तुमच्या आमच्या घरात अशी कोणती सोबतता येणार आहे, किंवा तुमचा आमचा पगार वाढणार आहे का, किंवा तुम्हाला काही विशेष बोनस मिळणार आहे का यंदाच्या दिवाळीमध्ये? तसं काही नाहीये. राजकीय परिस्थिती बदलेल न बदलेल, राज्याची परिस्थिती बदलेल न बदलेल, दोघां भावांपैकी या प्रत्येकाला म्हणजे उद्धवजींना आणि राजसाहेबांना कुठे ना कुठे संधी मिळाली होती. राजसाहेबांना नाशिकची महानगरपालिका मिळाली होती, तिथं त्यांनी काय काम केलं हे आपल्या नजरेसमोर आहे. उद्धवजी तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते, तिथे त्यांनी काय दिवे लावले हे आपल्या समोर आहे. मग उद्या हे दोघे एकत्र मिळून असं काय मोठं दिव्य साधणार आहेत हा एक प्रश्न उरतोच. पण त्याकडे सध्या आपली चाय बिस्कुटी मीडिया लक्ष देत नाहीये किंवा सामान्य माणसाचं लक्ष जाऊ देत नाही. काहीतरी भावनिक मुद्दे उपस्थित करून त्यावर चर्चा घडवून त्याचाच बागुलबुवा उभा करून वेगळंच सगळं चाललेलं आहे. मुळातच या दोघांच्या येण्यानं किती फरक पडतो हा अभ्यासाचा विषय, आणि तो अभ्यास मला वाटतं राजकीय पक्षांनी, इतर जे पक्ष आहेत म्हणजे शिंदेची shivsena असेल, मुळात भारतीय जनता पक्ष असेल, congress राष्ट्रवादी असेल, या सगळ्यांनी केला असेल, करत असतील. भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं सेफर साईड मुंबई महानगरपालिकेची व्यूहरचना करतोय, नवे अध्यक्ष मुंबईचे भारतीय जनता पक्षाचे अमित साटम ज्या पद्धतीनं आता एक एक प्रभागाप्रभागामध्ये, एक एक सेक्टर सेक्टरमध्ये जाऊन मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या तयारीला लागलेले आहेत, त्यांच्या बैठकांवर बैठका सुरू आहेत, हे सगळं लक्षात घेता ही जी काही युती होऊ घातलेली आहे त्या युतीचा किती परिणाम घडणार आहे, किती परिणाम होणार आहे या सगळ्या गोष्टींवर, हे मुळात लक्षात घेणं गरजेचं आहे. मुळातच uddhav thackeray काल एवढ्या तातडीनं राजसाहेबांना भेटायला का गेले हा जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकानं आपापल्या सोयीने शोधायला हवं. पण उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत तुमचे खासदार फुटले, एक दोन नाही तर 6 खासदार फुटले, त्यांनी तुमची 6 मतं फुटली, इथंच जो धोका संभवतोय ना तिथूनच त्यांना ठेच लागली आणि ते शहाणे झाले. आणि तातडीनं म्हणजे इतके दिवस राज ठाकरेंना किंवा त्यांच्या पक्षाला संपलेला पक्ष म्हणणं, हेटाळणी करणं, त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणं, अशा सगळ्या गोष्टी करणारे हे ठाकरे कुटुंब, बँड्राचं ठाकरे कुटुंब, हे दादरला त्यांची गाडी थांबली येऊन. मूळ कारण हे आहे, गरज जास्त आज जर कोणाला आहे तर ती उबाठांना आहे. मुंबई महानगरपालिका ताब्यात ठेवण्यासाठी राज ठाकरेंची मदत घ्यावी लागणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. बरं, आता ह्यांना गरज आहे म्हणून हे राज ठाकरेंकडे आलेत, पण राज ठाकरेंची सदसद विवेक बुद्धी किंवा त्यांचा राजकीय अभ्यास या सगळ्या गोष्टी जर विचारात घेतल्या आपण तर raj Thackeray उद्धवजींसोबत जाऊन, उबाठासोबत जाऊन काय साध्य करतील, त्यांच्या पक्षाला किती फायदा होईल? कारण उद्धव ठाकरेंचा जो पक्ष आहे तो मागच्या विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी जी लोकसभा निवडणूक झाली त्यात ज्या पद्धतीनं चमकला होता, त्यांना ज्या जागा मिळाल्या होत्या, अगदी विधानसभेत ज्या 10 MMR रिजनमधल्या 10 आमदारांच्या जे काही बेगमी झाली त्यांची, तर त्या 10 जागा या कशाच्या जोरावर मिळाल्या होत्या? किती विधानसभा मतदारसंघांमध्ये congress आणि राष्ट्रवादीची जी मुस्लिम मतं आहेत ती यांच्या कामाला आली होती.
दलित, मुस्लिम आणि मराठा हे जे काही मराठा म्हणण्यापेक्षा मराठी म्हणेन मी, MMR रिजनमधले, यांचं जे काही एक समीकरण निर्माण झालं होतं, या समीकरणातून शिवसेनेचे हे आमदार निवडून आले होते, त्याआधी खासदार निवडून आले होते. पण जेव्हा नगरसेवक हा एका छोट्या छोट्या पॉकेटमधला म्हणजे 4-5 गल्ल्यांचा मिळून होणारा जो वॉर्ड असतो, त्या वॉर्डमध्ये जेव्हा संघर्ष होतो लोकप्रतिनिधी निवडण्याचा, तेव्हा हे समीकरण तिथे लागू पडेल का? तिथला मुसलमान मतदार, तिथला दलित मतदार हा शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करेल का? आता उद्धवजींनी ज्या पद्धतीनं काँग्रेससोबत फारकत घेतली आहे किंवा घेणार आहेत असं जे काही चित्र दिसतंय, कारण पुढे निवडणुकीत मविआसोबत मनसे असं काही चित्र निर्माण होऊन हे एकत्रित लढतील की नाही याबद्दल साशंकता आहे. जर हे सगळे वेगवेगळे लढले, shivsena आणि मनसे असे जर युती झाली आणि ते फक्त दोघेच मिळून भाऊ भाऊ लढले, तर त्यांना मग मतदान करणारे मतदार कोण असतील? कारण शिवसेनेचा कोर वोटर जो मनसेचाही आहे, कारण मनसे हे एक फ्रॅगमेंट आहे जे त्यातून फुटून बाहेर पडलेली संघटना. मग आता shivsena हा जर एक मोठा चंक आपण समजून चाललो तर त्यात त्याचे तुकडे झालेत हे पण लक्षात घेतलं पाहिजे. पहिला तुकडा मनसे आहे, त्यानंतर सगळ्यात मोठा तुकडा शिंदेची shivsena आहे. म्हणजे तुमच्या मतांची विभागणी होणार आहे आणि तुमची मतं आहेत किती मुळात मुंबईत मराठी मतदार असा किती आहे, ज्या मराठी मतांच्या भरोशावर ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबई महानगरपालिका जिंकायला निघालेले आहेत, तर ते शक्य आहे का? कारण गेल्या वेळेला जी काही लढत झाली त्या लढतीमध्ये 82च्या जवळपास जागा भारतीय जनता पक्ष जिंकला होता आणि 84 जागा shivsena जी एकत्रित होती उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची, तर 84 आणि 82 असं ते विभाजन झालं होतं. आता ह्या 82 जागा ज्या पद्धतीनं भाजपने निवडून आणलेल्या आहेत त्या 82 जागा त्यांनी शाबूत ठेवलेल्याच आहेत मागच्या 5 वर्षात. उलट त्यांचे जे प्रयत्न आहेत ते अजून 20-25 जागा वाढवण्याचे आहेत आणि ते निश्चित त्यातल्या ते 15 ते 17 जागा निश्चित वाढतील इतकी त्यांची तयारी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष यंदाच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये 100चा आकडा सहज क्रॉस करणार आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षासोबत असणारा शिंदेंचा जो गट आहे shivsena, त्यांनी तर कमालच केली आहे. त्यांनी जे माजी नगरसेवक जे मागच्या निवडणुकीत जिंकलेले होते त्यातले जवळपास 85% नगरसेवक आपल्याकडे घेतलेले आहेत. त्याच्या आधीच्या निवडणुकीत जे उभे राहिले होते ते नगरसेवक होते, त्यांना मग 2017ला तिकीट नाकारलं गेलं होतं, असे शिवसेनेचे नगरसेवक ते आपल्याकडे घेतले.
असा जर आकडा जर शोधायचा जर आपण प्रयत्न केला तर 125 माजी नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेत आहेत. आणि जे सूत्र आहे mahayutiचं की जो सिटिंग उमेदवार असेल, लोकप्रतिनिधी असेल, आमदारकीला असो, लोकसभेला असो, खासदारकीला असो किंवा महानगरपालिकेत नगरसेवक असो, तसे सिटिंग नगरसेवक जर शिंदेचे त्यांना भाजप शिवसेना युतीमध्ये जर लढत असेल आणि जर त्यांना सोडायचं झालं ती जागा, तर अशा किती जागा भाजपला शिंदेंना द्याव्या लागतील हाही विचार करावा लागेल. मग हे जागा वाटपाचं त्रांगडं आहे. मग कदाचित त्या दोन पक्षांमध्ये असाही समझोता होऊ शकतो की आपण स्वतंत्र लढू आणि स्वतंत्र लढत मग नंतर जे जिंकून येतील नंतर आपण मग निवडणूक झाल्यानंतरची युती जाहीर करून जर गरज पडली एकमेकांना तर आपण एकत्र येऊ आणि सत्ता स्थापन करू. अर्थात भाजपचा जो आत्मविश्वास आहे तो 100 पारचा आहे. मग त्यांना ज्या काही पुढच्या ज्या काही 15-20 जागा लागणार आहेत सत्ता स्थापन करण्यासाठी, महापौर बसवण्यासाठी, ती मदत शिंदेची शिवसेना सहज करू शकते. गेला बाजार ज्या पद्धतीनं आता ठाकरे बंधू एकत्र येण्यानं शिंदेचं नुकसान होणार आहे असा जो काही एक भ्रम पसरवला जातोय तो जरी आपण खरा मांडला किंवा असं प्रत्यक्षात घडलं तरी शिंदेंना 30 ते 35 जागा सहज मिळतील अशी परिस्थिती आजच्या घडीला आहे. त्यामुळे शिंदे आणि भाजप हे एकत्र येऊन मुंबई महानगरपालिका यंदा काबीज करणार ही काळ्या दगडावरची रेख दिसते. अशा परिस्थितीमध्ये या ठाकरे बंधूंची युती फार फार तर 45-50 जागा जिंकण्याच्या आसपास जाऊ शकते एवढंच चित्र दिसतंय. असं असताना raj Thackeray उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या गुळ लावण्याला का हवा देतायत, त्यांना का एंटरटेन करतायत? युतीच्या चर्चांवर raj Thackeray स्वतः काही बोलत नसले तरी ते स्पष्टीकरणही देत नाहीयेत. आता काल नेमकं काय झालं तर ही जी भेट घडली त्या भेटीला एक मुलामा देण्यात आला, खरं कारण कोणीच सांगितलं नाही. म्हणजे खरं खोटं देव जाणो, कारण त्यांच्या घरात काय घडलं हे बघायला आपण गेलो नव्हतो आणि आपण असा दावाही करत नाही की आमच्याकडे अशी विशेष राजकीय सूत्र आहेत, वरिष्ठ राजकीय सूत्र आहेत, अजिबात नाही. अशी आमची कुठलीही सूत्र नाही आहेत. कर्णोपकरणी जे होतं, काही मंडळी तिथे वावरणारी असतात, मनसेची आहेत, शिवसेनेची आहेत, आजही ते संपर्कात आहेत आमच्या. मग त्यांच्याशी फोनवर बोलल्यानंतर आणि तीही मंडळी कधी खुलून काही सांगत नाहीत, त्यांना जे सांगायचं असतं तेवढंच बोलतात आमच्याशी. त्याच्यावरून मग आमचे आडाखे अंदाज सुरू होतात, त्यातून आम्ही हे विश्लेषण सादर करतो. पण एकंदर काल जे काही घडलं त्याचं कारण असं सांगण्यात आलं होतं की राज ठाकरेंच्या मातोश्रींना उद्धवजींशी गप्पा मारायच्या होत्या. इतक्या वर्षांमध्ये ही काकी आणि पुतण्या यांचा संवाद नव्हता. आता राज ठाकरेंची आई म्हणजे उद्धवजींची सख्खी काकी आणि सख्खी मावशी, त्यामुळे अशा दोन्ही नात्यांनी हे कुटुंब जोडलेलं गेलेलं आहे. आणि मग मावशीला काकीला आपल्या भाच्याशी पुतण्याशी जर काही गप्पा मारायच्या असतील शिळोप्याच्या, जिव्हाळ्याच्या, त्यासाठी त्यांना बोलावलं गेलं होतं. आणि मग त्यांनी 2-2.5 तास या सगळ्या कौटुंबिक गप्पा मारल्या. आता उद्धवजींची खासियत आहे काकीला मावशीला भेटायला जाणं. त्याआधी त्या गिरणगावातल्या फायर आजी आपल्याला आठवत असतील, त्यांनाही उद्धवजी सहकुटुंब भेटायला गेलेले होते. आता फायर आजीचं काय झालं हा जो विषय आहे तो अजूनही प्रलंबित आहे. पण राज ठाकरेंच्या मातोश्री, उद्धवजींच्या सख्या काकी, सख्या मावशी यांच्या मनात काय चाललं होतं, इतक्या वर्षांचं जे काही साचलेपण होतं ते मोकळं करण्यासाठी जर ही मायलेकरं भेटली असतील आणि गप्पा झाल्या असतील तर उत्तमच आहे. कौटुंबिक संबंध जे ताणले गेले होते, जवळपास तुटल्यात जमा होते, ते पुन्हा एकत्र झालेत, जोडले गेलेत, ही एक उत्तम गोष्ट घडलेली आहे. पण राजकीयदृष्ट्या जर कोणी आपला स्वार्थ साधून या सगळ्या कौटुंबिक राजकारणाच्या माध्यमातून या भावनिक नात्याच्या पुनर्जोडणीतून जर कोणी साधू पाहत असेल, आणि हे सगळं साधण्यात दादू जबरदस्त हुशार आहे, आणि या दादूला जर राजा नीट ओळखत असेल तर हा राजा दसऱ्याच्या मुहूर्तावर जो काही मेळावा होणार आहे त्या मेळाव्याच्या दिवशी राजकीय आत्महत्या नक्कीच करणार नाही. कारण भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं राज ठाकरेंना चुचकारतोय, आपल्यासोबत यायला सातत्यानं साथ घालतोय, त्यांच्या आणि फडणवीसांच्या ज्या अशा भेटीगाठी होतात, कधी पंचतारांकित हॉटेल्समध्ये होतात, कधी मंत्रालयात होतात, कधी सागर बंगल्यावर होतात, या सगळ्या गोष्टी होत असताना उपमुख्यमंत्री eknath shinde त्यांच्या ज्या कानगोष्टी होत असतात, हे डोळे मारणे वगैरे प्रकार चालू आहेत. तर राज ठाकरेंनी जर आपल्या राजकीय वाटचालीमध्ये बाळासाहेबांचा आदर्श ठेवून बाळासाहेबांनी जशी shivsena वाढवली, शिवसेनेवर वसंत सेना असा शिक्का बसला होता, कारण काँग्रेससाठी काम करणारी एक संघटना, वसंतराव नाईकांनी ही संघटना हाताशी धरून कम्युनिस्टांना संपवलं आणि हे करत असताना बाळासाहेबांनी आपली संघटना वाढवली, काँग्रेसची वसंतराव नाईकांची मदत घेत ती ताकद मिळवत, सत्तेची ताकद मिळवत आपली संघटना वाढवली. राजसाहेब सातत्याने सांगत असतात की आज मनसेची जी स्थिती आहे ती 70च्या दशकातली किंवा 70 संपत आलेल्या आणि 80च्या दशकात प्रवेश करणाऱ्या शिवसेनेसारखी. ज्या पद्धतीने शिवसेनेचा उत्कर्ष झाला तोच उत्कर्ष जर मनसेला साधायचा असेल तर मग बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकत बाळासाहेबांनी जसं सत्तेला साधन बनवलं आणि सत्ताधाऱ्यांना आपली गरज आहे, आपला टेकू लागतोय, तर तो टेकू देऊन आपलं इप्सित साध्य करून घेणं, हित साधणं, हे जसं बाळासाहेबांनी करून घेतलं होतं तसं राज ठाकरेंनाही करावं लागेल. आणि राज ठाकरेंना जर ते अभिप्रेत असेल, बाळासाहेबांनी जे केलं होतं किंवा आताची मनसे त्यावेळची shivsena आहे, ऊर्जितावस्थेतली आहे, हे सगळं जर राजसाहेबांना कळतंय तर मग राजसाहेब आता जे काही घडतंय समोर ते एका टकमक टोकाकडे होणारी वाटचाल असं जर पकडून चाललो आपण आणि दसऱ्याला त्या टकमक टोकावरून खरोखरच राजकीय उडी मारून एक प्रकारची आत्महत्याच करायची आहे असं स्पष्ट होत असताना कोणता निर्णय घेतात हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रो, मी जे काय आता तुमच्या समोर मांडलंय त्यात 2-3 टप्पे आहेत. एकतर मुळात या ठाकरे बंधूंची युती हे एकत्र येत आहेत कशासाठी, एकत्र येऊन हे सत्ता स्थापन करतील याचा काही ठोस हे नाहीये, कारण मुळात मराठी मतांवर जर हे विसंबून असतील तर मराठी मतांचा टक्का मुंबईत एवढा उरलेला नाही, त्यामुळे सत्ता स्थापन करण्या इतकी ताकद सध्या मराठी मतदारांमध्ये नाही. त्यामुळे दोघे एकत्र आले तरी यांना काही सत्ता मिळणार नाही हे अगदी स्पष्ट आहे. त्यानंतर या युतीची गरज कुणाला आहे तर जास्त उद्धव ठाकरेंना आहे. raj Thackeray सत्तेसोबत गेले तर त्यांचा फायदा निश्चित आहे, ते बार्गेनिंग करू शकतात, ते काही जागा हक्काने मागून घेऊ शकतात आणि थोडी थोडी करत जशी सत्ता आपल्या हातात येते, संख्याबळ वाढतं, तसतसा राजकीय प्रगतीचा आलेख उंचावत जातो. आणि हा अभ्यास राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी shivsena या संघटनेचा करून आपल्या पुढे मांडला होता की बाळासाहेबांनी कसं साध्य केलं होतं. हे ज्याला कळतं तो माणूस अशा पद्धतीनं चुकीच्या माणसासोबत युती करून, चुकीच्या पक्षासोबत युती करून एक प्रकारची राजकीय आत्महत्या करतोय का, हा एक मोठा प्रश्न आहे. राजसाहेब अजूनही आपले पत्ते ओपन करत नाहीत, याचा अर्थ राजसाहेबांच्या मनात नक्की नेमकं काय चाललंय हे कुणालाच माहीत नाही. त्यामुळे आपण थेट ते आत्महत्या करायलाच निघाले तसं बोलणंही चुकीचं आहे, पण चित्र जे दिसतंय त्यावर आपल्याला टिप्पणी करणं भाग आहे, त्यामुळे ही टिप्पणी होती. एकंदर तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.